नमस्कार मैत्रिणींनो, मी शुभांगी शिंदे या चॅनलमधून बोलत आहे. तर माझी आजची गणपती बाप्पासाठी रेसिपी आहे. गणपती बाप्पासाठी मी आज पंचामृत मोदक बनवणार आहे. तर आपण जसं पंचामृत बनवतो ना, आपण त्या प्रकारे अगोदर आपण पंचामृत बनवून घेणार आहोत, कारण गणपती बाप्पाला पंचामृतचा नैवेद्य आपण बरेच जण दाखवतो. तर मी त्याच्यापासून आता केक बनवणार आहे, कप केक्स बनवणार आहे. ह्याच्यामध्ये मी केक कप्स बनवणार आहे. तर आपण सुरुवातीला काय करूया, एका बाउलमध्ये मी साहित्य सांगते. सुरुवातीला पाऊण वाटी पिठी साखर घेतली, पाऊण वाटी पिठी साखर हे आहे. अर्धा कप तूप घेतले मी, तूप वितळवून घ्यायचं. एक कप दूध घेतले, एक वाटी बारीक एकदम झिरो नंबरचा बारीक रवा घेतला आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तो बा जाड रवा मिक्सरवर फिरवून घेतला तरी चालेल. ही आहे वेलची पूड, हा आहे मध. मध हा अवश्य ह्या पंचामृतमध्ये घालावाच. ही आहे एक केळी घेतली मी, जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल नाही घातलं तरी पण चालेल. आणि हे आहे अर्धी वाटी दही, हे मी साईचं दही लावून घेतलं होतं रात्री, जास्त दही आंबट घ्यायचं नाही. तर हे आपल्याला एवढंच मोजकं साहित्य लागणार आहे. आणि एक एक राहील, हे आहे अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि अर्ध्या चमच्याच्या निम्मं खायचा सोडा. हे कमी प्रमाणात घालायचे, कारण आपण एक वाटीचाच बनवतो, जास्त बनवणार नाही. त्याच्यामुळे काय करायचं, अर्धी वाटी बेक अर्धी अर्धी चमचा बेकिंग पावडर आणि त्याच्या निम्मं आपण बेकिंग खायचा सोडा आपण घेणार आहोत. तर आपण आता हे कृतीकडे वळूया. सुरुवातीला मी बाउलमध्ये दही काढून घेते. आता मी बाउलमध्ये दही घालून घेतले. आता सुरुवातीला मी बाउलमध्ये दही घालून घेतले. आता दह्यामध्ये आपण अर्धा कप, सुरुवातीला आपण अर्धा कपच दूध घालणार आहोत. जर आपल्याला लागेल तर आपण अर्धा कपच दूध घालायचं सुरुवातीला. नंतर त्याच्यामध्ये हे तूप घालायचं वितळून घेतलेलं. तूप हे सगळं घालायचं आहे, तूप कमी घालायचं नाही. अर्धा कप जसं आपण घेतले ना तर हे सगळं घालायचं. हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं, असं पूर्ण हलवून घ्यायचं. आणि झालं की मग ह्याच्यामध्ये आपण आता पिठी साखर घालणार आहोत. पिठी साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. हे पूर्ण मिश्रण मिक्स करून घ्यायचं. आता मी हे मी पिठी साखर, दही आणि दूध हे मिश्रण हे मी करून घेतलं आहे. दूध मी सगळं घातलं नाही, अर्धा कपच घातले सुरुवातीला. जर आपण लागलं तर आपण नंतर घालणार आहोत. तर आता मी ह्याच्यामध्ये मध घालते. पंचामृतमध्ये मध हा घालतातच, म्हणून मी थोडासा घालते. केळी तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरीही चालेल. आता आपण ह्याच्यामध्ये काय करणार आहोत, बारीक रवा जो हा बारीक रवा घेतला आहे ना तो ह्याच्यामध्ये घालायचा आहे आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा, हे आप हे आपलं मिश्रण असं झालेलं आहे.
तर हे बघा आपलं मिश्रण असं झालेलं आहे, एकदम असं. आपल्याला दूध थोडंसं लागणार आहे, थोडंसं आपण दूध घालणार आहोत ह्याच्यामध्ये, थोडंसं घालायचं आहे लागेल तसं. तर हे आपण मिक्स करून घेणार आहोत आणि ह्याच्यामध्ये आता आपण वेलची पूड घालणार. वेलची पूडनी वास छान लागतो. इसेन्स वगैरे ह्याच्यामध्ये घालायचं नाही, कारण आपण आता पंचामृत हे देवासाठी बनवणार आहोत, म्हणून ह्याच्यामध्ये आपण इसेन्स घालणार नाही आहोत. तर आता मी काय करते, ह्याच्यामध्ये ह्या हे हा मी ट्रे घेतला आहे. ह्या ट्रेला मी कप केकचं ते मोल्ड मिळतात ना, ते मी घालून घेतले आहेत. असे हे कागदी कपचे मोल्ड आहेत. तर आता काय केले मी ओव्हन प्रीहीट करायला ठेवला आहे. हा ओव्हन आहे, हा मी प्रीहीट करायला ठेवला आहे. मग मी तोपर्यंत मी ह्याच्यामध्ये आता हे ह्या बॅटरमध्ये ओव्हन प्रीहीट झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी आता हे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घालून घेणार आहे. तर ह्याच्यामध्ये मी आता हे घालून घेते. मी केळी घातली नाही, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल घातले तरीही चालेल. हे आणि हे सोडा आणि बेकिंग पावडर घातल्यानंतर मिश्रण जास्त वेळ ठेवायचं नाही. मिश्रण हे लगेच पटकन ह्याच्या से ओव्हन प्रीहीट झाला की सेट झाला की लगेच पटकन ह्याच्यामध्ये मिश्रण घालून घ्यायचे. तर मी आता हे बघा ह्याच्यामध्ये बेकिंग पावडर बेकिंग सोडा घालून घेते आणि मिश्रण मी फास्टमध्ये हलवून घेते. तर हे मिश्रण आता आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. अर्धच भरायचं, हे जास्त भरायचं नाही, कारण हे केक फुगणार आहे. आणि ह्याला वरून मी ड्रायफ्रूट सांगायचे विसरले होते, आणि याला थोडेसे असे ड्रायफ्रूट लावायचे, असे मी सगळे लावून घेते. तर अशा प्रकारे मी सगळं लावून घेतले, त्याच्यामध्ये काढून घेतले. आता हे दोन वेळा असं थोडंसं असं दोनदा टॅप करायचं आणि ओव्हन प्रीहीट झाला की ठेवून टाकायचं ओव्हनमध्ये. तुम्ही कढईसुद्धा हा केक बेक करू शकता. वाटीमध्ये हे केक खूप छान होतात, वाटीमध्ये सुद्धा, कढईमध्ये बेक केले तरीही चालते. तर बघ हे बघा असे अशा प्रकारे हे भाजून झालेले आहेत. किती सुंदर झालेत बघा हा केक, घरी बनवल्यासारखं वाटतंय का बघा, हा रव्याचा आहे का नाही. आता मी एक तुम्हाला तोडून दाखवते. तर हा बघा किती असा इझिली निघतोय बघा, हा किती सुरेख झाला आहे. हा बघा किती सॉफ्ट झाला आहे बघा. आता मी हा तुम्हाला कट करून दाखवते आतून.
हा गरम आहे अजून, त्याच्यामुळे असं वाटते. हा बघा, हा बघा किती स्पॉन्जी झाला आहे बघा, किती एकदम छान असं सॉफ्ट झाला आहे, एकदम असं मस्त केक होतो. तुम्ही आवर्जून करून पहा. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली का? मा आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा मी आता गणपती बाप्पाला प्रसाद दाखवते. आता आपण गणपती बाप्पाचे लाड करून घ्यायचे. उद्या उद्या गणपती बाप्पा त्याच्या गावी निघून जाणार आहे ना, त्याच्यामुळे आज मी हा मी प्रसाद बाप्पासाठी बनवला आहे. तो उद्या जाणार आहे गणपती बाप्पा, पण आज इतकं मन भरून येते ना, असं कोणतरी आपलं गावी चालल्यासारखं वाटतंय असं, त्यामुळं इतकं असं हे वाटतं. त्याचे लाड पुरवण्यासाठी म्हणून हा मी आज एक छोटासा प्रयत्न केला आहे. तर तो तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.